हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपलं वय वाढत असताना आपण तरुण राहायचे सिक्रेट बघूया. वय वाढत असते तरी आपण मनानं तरुण राहणार, शरीरानं होते एवढे राहणार का, म्हणजे शरीर थोडंफार का होईना आपलं काम करत असते. कायम काही आपण अठरा वीस वर्षाचे सारखं राहणार नाहीये, पण मनानं आपण कायम राहू शकतो. ते आपण वय वाढत असलं तरी तरुण कसं राहायचं ह्याचे सिक्रेट्स आज बघणार आहोत. पहिलं म्हणजे कधीच आयुष्यातनं रिटायर होऊ नका. रिटायर व्हा म्हणजे निवृत्त होऊ नका. तुम्ही जॉबमधनं रिटायर झाला तरी कायम काही ना काहीतरी आपले आवडीचं काम करत राहावा. त्या कामातनं तुम्हाला पैसे मिळायला पाहिजे असं नाहीये. प्रगती करणं असेल, दुसऱ्यांना उपयोगी पडेल असं काही असेल, पण काहीतरी करत बिझी राहावा. नाही तर मी रिटायर झालोय, काय आता करायचं हा असा विचार करून नुसतं बसत राहू नका. इवन रिटायरमेंट नंतर सुद्धा जगामध्ये काहीतरी भरीव चांगलं काम करण्यासारखं आहे आणि तो करणं चालू ठेवा, म्हणजे ॲक्टिव्ह राहावा. दुसरं, निवांत राहावा, म्हणजे शांत. दगदगीचं धावपळीचं जीवन हे सगळं संपलं आहे. आपण पूर्वी कसं नोकरी करता नोकरी करायची, घरायचं कराय घरातलं करायचं, सगळं धावपळ करत होतो. आता शांत निवांत राहायचं. चार पैसे खर्च झाले तरी खर्च करू द्यायचे. हां, मात्र ह्याच्यासाठी आपले यंग वयात आपण व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट वगैरे करून ठेवायला पाहिजे. आता परवा मी माझ्या एका मैत्रिणीला बघायला गेले होते. मी सांगितलं तुम्हाला एक तारखेला मिरजला एक मुंज होती म्हणताना गेले होते. गेल्या वेळा माझ्या एका मैत्रिणीचं डोळेचं ऑपरेशन झालं होतं म्हणून तिला बघायला गेले होते. तिचा मुलगा सून वगैरे आहेत पुण्याला, पण हे दोघाही नवरा बायकोनी त्यांना बोलावलं नाही.
महिनाभर तिला काही गॅसपाशी वगैरे जायचं नाही म्हणताना ते नाश्ताचा जेवणाचा डबा लावलाय. दोघंही आराम छान राहतात, चहा पाणी एवढं तिचे मिस्टर करतात, बाकीचं वरचं कामाला बाई आहे. ते म्हणाले ए कशाला बोलवायचं मुलांना, त्यांना त्यांचे रोजचे रुटीनमधनं कशाला डिस्टर्ब करायचं, बोलावलं की येईल सून. म्हणाले नाही असं नाही, पण तिला तिचे मुलांचं काम, त्यांच्या काही शाळा क्लास सगळं कशाला त्यांना डिस्टर्ब करायचं, आमचं आम्ही आराम राहतो, पैसे आहेत म्हणाले, मग काय डबा लावलाय, काही हवं ते बाहेरचं आणतो आणि निवांत राहतो, आराम राहतो म्हणाले, काही त्यामुळे टेन्शन नाहीये. त्यामुळे असं आपण निवांत राहायला शिकायचं. आणि हे निवांत राहिल्यामुळे काय होते, आपण मनानं पण अगदी मस्त राहतो, काही टेन्शन नाहीये. आणि तिसरं जेवण खाणाबद्दल, जेवण कसलं शक्यतो अगदी फ्रेश ताजं खायचं, तेलकट मीठ म्हणजे मैदा हे सगळं नाही, साखर वगैरे कमी करायची, पाणी भरपूर प्यायचं, लिक्विड्स भरपूर, ताजी फळं वगैरे हे खायचं. आणि रात्री आपल्याला जसं पटते तसं हलकं फुलकं खिचडी म्हणा आता हे करायचं. आणि क्षमतेपेक्षा कधी जरा कमी खायचं, म्हणजे आणि दोन घास जातील असं असताना उठायचं. आणि मित्रपरिवार चांगला ठेवायचा. आणि त्यामुळे काय होते, आपण एकमेकांशी बोललो, गप्पा मारल्या की आपले मनातलं काही दुःख असलं की हलकं होते. भरपूर झोपायचं. भरपूर झोपल्यामुळे काय होते, झोप शांत होतीये, शांत झोपेमुळे दुसऱ्या दिवशी आपण तंदुरुस्त होतो आणि एकदम फ्रेश होतो आपण. व्यायाम पण करायचं, जेवण सांगितलं तसंच व्यायामही झालं. आणि व्यायामात दोन्ही आहे, फिजिकल आणि मेंटल. आणि हसत खेळत राहायचं. म्हणून हल्ली बघा लाफ्टर क्लब्स चालू झालेत. त्याच्याशिवाय नवीन आता मी परवा ऐकलं, इवन क्लॅपिंग थिए थेरपी पण आहे म्हणे. आपण टाळ्या वाजवल्या तरी आपण आनंदी राहू शकतो. म्हणूनच असेल पूर्वी कसं भजन वगैरे करताना टाळ्या वाजवायचे. त्याच्याशिवाय आजही हल्ली आपण माहीत आहे, आपण कोणाचंही सत्कार करतो म्हणा, कोणाला बक्षीस मिळालं लगेच आपण टाळ्या वाजवतो. आणि ह्याच्यापेक्षाही खूप महत्त्वाचं म्हणजे प्रेझेंटमध्ये जगायला शिकायचं. नाही त्या हो मी young असताना किती कामं करत होते, आता हे होत नाही तर होत नाही, नाही तेव्हाच तेव्हा गेलं. आता जे काही आहे त्याचे प्रमाणे राहायचं. आणि मेन म्हणजे नेचर, निसर्ग, त्याच्याशी आपण जोडून राहायचं. आपलं छोटंसं काही किचन गार्डन असेल, छोटीशी बाग असेल, तेच काम करा. नाही तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तरी बाहेर वॉकिंगला जावा, देऊळ असलं की देऊळ देवळामध्ये जावा किंवा गार्डनमध्ये जावा. ह्याच्यामुळे काय होतंय माहिती आहे का, आपण अधूनमधून निसर्गाच्या सानिध्यात गेलो की आपली बॅटरी चार्ज होते आणि अशी आपण चार्ज करायला पाहिजे. त्यामुळे निसर्गाशी कायम आपण आपलं नातं ठेवायचं आणि धन्यवाद द्यायला शिकायचं. हे बघा, आपले पूर्वजांनी आपल्याला भरपूर दिलेलं आहे, आईवडिलांनी दिलेलं आहे, मित्रपरिवार आहे, किंवा आज आपले याबरोबर असणारे लोकांनी आपल्याला भरपूर दिलेलं आहे, आपल्याला निसर्गानं दिलेलं आहे. हे सगळेला thank you म्हणायचं. त्यामुळे आपली आनंदाची तिजोरी रोज भरत जाईल. आणि मी म्हटल्यासारखं कायम वर्तमानातच जगायचं, फ्युचरमध्ये जगायचं नाही, पास्टमध्ये पण नुसतं जगत राहायचं नाही. आणि आपले प्रत्येकाचे अंगात का नाही काहीतरी अशी प्रेरणा आहे, काहीतरी चांगली गोष्ट आहे, प्लस पॉइंट आहेत, स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत, हे आपण दुसऱ्यांना देत जायचं. आयुष्यभर आपणही घेतले, भरपूर लोकांकडनं आपण घेतले. आज आता आपण ॲक्टिव्ह राहायचं म्हटलं मी पहिला पॉईंट ते तर येते, कोणालाही देत जावा. आता सपोज तुम्हाला योगा छान येते, आजूबाजूच्यांना योगा शिकवा ना तुम्हाला. आणि आज तरी आपल्याला बघा, फक्त घरात बसून सुद्धा तुम्ही ऑनलाईन शिकवू शकता. त्यामुळे जे काही ज्ञान आपल्याकडे आहे आपण करू शकतो तर दुसऱ्याला द्यायचं. अहो, आधाराचे दोन शब्द सुद्धा माणसाला खूप खूप प्रेरणा देऊन जातात. त्यामुळे आपल्याकडे काय आहे तर आपण लोकाला देत जायचं. एवढं आपण केलं का नाही, आपलं वय वाढत असलं तरी आपण मनानं तरुण राहू. आणि एक खूप महत्त्वाचं सिक्रेट सांगू का तुम्हाला? आपण ॲक्टिव्ह राहिला का नाही, तुम्हाला बी पी तुमचे जवळ येत नाही, ब्लड प्रेशर, डायबिटीस येत नाही, कुठलेच आजार तुमचे जवळ सुद्धा येत नाहीत. का? तुम्ही एवढ्या बिझी असता, त्यामुळे ते आजारांना पण वाटते नको बाबा, हा माणूस कायम बिझी असतो, ह्याचे जवळ जायला नको, म्हणून तुम्ही हेल्दी राहता. त्यामुळे एवढे आपण नियम फॉलो केले का नाही, आपलं वय वाढलं तरी we will be very young at our heart. Have a good day.